जय शिवराय. शंभू शौर्य गाथेच्या या प्रकरणात आपण पाहणार आहोत बुऱ्हाणपूरची स्वारी. संभाजी महाराजांनी ठरवले की एखादी अशी मोहीम हाती घ्यायची की जी औरंगजेबाच्या लक्षात राहावी, मुघलशाहीला आश्चर्य वाटावं किंवा धक्का बसावा आणि संभाजी महाराजांची दहशत त्यांच्यावर बसावी. या विचाराने अतिशय विचारपूर्वक या मोहिमेसाठीचे ठिकाण ठरवण्यात आले. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी करून औरंगजेबाला धक्का दिला होता, तशीच एखादी मोहीम राबवायची असे ठरले व यावेळीचे लक्ष ठरले बुऱ्हाणपूर. बुऱ्हाणपूर काही स्वराज्यापासून जवळ नव्हते मित्रांनो, त्याचे रायगडापासूनचे अंतर होते साधारणतः 500 किलोमीटर. पण आपण आधी हे लक्षात घ्यायला हवं की छत्रपती संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूरची निवड का केली आणि या बुऱ्हाणपूरची आपण आधी माहिती घेऊया. बुऱ्हाणपूरचे पूर्वीचे नाव होते बसनाखेडे. फारुखी नवाबांपासून म्हणजे इसवी सन 1400 पासून हे शहर अतिशय महत्वाच्या शहरांमध्ये गणले जात असे. मुघलशाहीमध्ये अकबराने या शहरावर ताबा मिळवला होता. बुऱ्हाणपूर शहर म्हणजे खरं तर गजांत लक्ष्मीचे माहेरघर, कला आणि वाणिज्य यांचे कीर्तिस्थान, तसेच दख्खन प्रदेशातील उत्तर व दक्षिण भागात जोडणारा एक नाका म्हणून बुऱ्हाणपूर प्रसिद्ध होते. या कारणामुळे या शहराला एक वेगळे लष्करी महत्व देखील प्राप्त झालेले होते. बुऱ्हाणपूर म्हणजे कुबेर नगरी. बुऱ्हाणपूर शहराच्या तटबंदीच्या बाहेर व आत असे जवळजवळ 17 पुरे होते, ज्याच्यामध्ये नवाबपुरा, बहादूरपुरा, करणपुरा, खुर्रमपुरा, शहाजंगपुरा असे वेगवेगळे पुरे ज्या व्यापाऱ्यांच्या बाजारपेठेत रूपांतर झालेले होते. हे पुरे म्हणजे खरे तर लक्ष्मी दिशांचे वसतिस्थान होते. बहादूरपुरा हा यातील सर्वात श्रीमंत वस्तीचा पुरा होता. सोने, चांदी, माणके, जड जवाहीर, उंची वस्तू, उंची अत्तरे, उंची वस्त्रे यांच्या श्रीमंत व्यापाऱ्यांचे केंद्र म्हणजे बहादूरपुरा. खरं तर बहादूरपुरा म्हणजे धनाढ्यांची कुबेर नगरीच होती. अतिश्रीमंतांची नगरी म्हणून जरी बुऱ्हाणपुराची ख्याती होती तरी औरंगजेबाच्या आणि मुघलांच्या आयुष्यातील भरपूर महत्वाच्या घटना या बुऱ्हाणपुराशी निगडीत होत्या व त्या इथे घडलेल्या होत्या. त्या काही घटनांचा आपण इथं आढावा घेऊयात. औरंगजेबाची आई मुमताज महल इथे बाळंतपणामध्ये इथे निधन झाले होते. तिचे शव 6 महिने आहुखाना येथे ठेवण्यात आले होते. औरंगजेबाच्या दोन्ही बहिणी म्हणजे रोशन आरा आणि गोहर आरा यांचा जन्म या बुऱ्हाणपुरामध्ये झाला होता. एवढेच नाही तर औरंगजेबाची दोन्ही मुले अज्जम व मुअज्जम हे दोघे सुद्धा इथेच जन्माला आले होते. औरंगजेब जेव्हा दख्खनचा सुभेदार झाला होता तेव्हा याच बुऱ्हाणपुरामधील हिराबाई नावाच्या एका गुलाम स्त्रीच्या तो प्रेमात पडला होता. पुढे त्या हिराबाईला जैनाबादी महल असं नाव दिलं गेलं आणि त्या जैनाबादी महलचं निधन सुद्धा बुऱ्हाणपूरमध्येच झालं. तिची कबर सुद्धा बुऱ्हाणपुरातच आहे. अशा प्रकारे एकंदर तुमच्या लक्षात येईल की छत्रपती संभाजी महाराजांनी मोहिमेसाठी निवडलेले बुऱ्हाणपूर हे शहर आर्थिकदृष्ट्या अतिशय श्रीमंत व महत्वाचे होते. भावनिकदृष्ट्या ते औरंगजेबाच्या मर्मबद्धातील शहर होते व रायगडापासून शेकडो किलोमीटर दूर असल्याने नक्कीच बुऱ्हाणपुरावरील हल्ला हा औरंगजेबासाठी धक्कादायकच असणार होता. लष्करी सामर्थ्याचा विचार केल्यास बुऱ्हाणपूर या शहराचा सुभेदार होता खान जहाबहादूर बहादूर खान कुकलताश. हा खान जहान म्हणजे साक्षात औरंगजेबाचा दूधभाऊ होता. याच्या दिमतीला व बुऱ्हाणपूरच्या सुरक्षेसाठी येथे 8,000ची फौज होती आणि याच्या सोबतीला इथं नायब सुभेदार होता काकर खान अफगाण. या काकर खानाची नियुक्ती खास जिजिया कर वसुलीचा अधिकारी म्हणून करण्यात आली होती. ही सर्व होती बुऱ्हाणपूरची एकंदर माहिती. असे श्रीमंतांची मोठी बाजारपेठ असलेले, भावनिकदृष्ट्या औरंगजेबाच्या मर्मबंधात असलेले, भौगोलिकदृष्ट्या व राजकीयदृष्ट्या अतिमहत्वाचे असलेले, इतक्या मोठ्या फौजेच्या उपस्थितीमुळे सुरक्षित असलेले बुऱ्हाणपूर या शहराची शक्ती आणि युक्तीच्या जीवावर संभाजी महाराजांनी कशी दुर्दशा केली ते पाहूयात शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.